दिल्लीतील स्फोटाच्या घटनेनंतर कोकण किनारपट्टीवर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात एकूण पाचशे पंचवीस लँडिंग पॉइंट्स असल्याने ही संपूर्ण किनारपट्टी संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे या भागांमध्ये पोलीस आणि तटरक्षक दलांकडून सागरी गस्त वाढवण्यात आली आहे. समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारी नौकांवरही विशेष लक्ष ठेवण्यात येत असून नौकांची तपासणी केली जात आहे. बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाकडून किनारी भागात तपासणी सुरू आहे. सागरी महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांची सुद्धा कसून तपासणी करण्यात येत आहे. दरम्यान प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Konkan online, Ratnagiri.